आमची सगळ्यात अप्रतिम देवी धनश्री ही आमची श्रीदेवी आहे. त्याच्यात ओरिजिनल हल्दीचा मडवट बनवलेला आहे, चंद्रकोर डिझाईन आहे. ही पद्मसुंदरी देवी आहे, पद्मलक्ष्मी मुखवटा आहे, माऊली कॉपर गोल्ड फिनिश मध्ये तुळजाभवानी देवी आहे, एकवीरा आई, कोल्हापूर महालक्ष्मी देवी आई.
हे याच्यामध्ये साईज पण तुम्हाला भेटेल, कलर पण भेटू शकते.
मग हे दागिने पण आपल्याकडे आहेत का?
हा, याची पेंटिंग बघा, याचं नक्षीकाम बघा, ज्वेलरी वर्क बघा, सगळं हँडमेड आहे.
सुंदर असे मुखवटे या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या साईज मध्ये. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे देवीचे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे, देवीसाठी लागणारी वस्त्र. आपण आलेलो आहोत बाप्पा मोरया या शॉपमध्ये, जे आहे किर्तिकर मार्केटमध्ये दादर वेस्टला. आपण आज छान छान वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आणि देवीची वस्त्र आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दादर वेस्टला बाहेर आल्यानंतर शगुन हॉटेलच्या लेनमधून आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. इथे आपल्याला ओंकार प्युअर व्हेज हॉटेल दिसतंय, त्याच्या बरोबर अपोजिटला आहे गल्ली नंबर एक. त्या गल्ली नंबर एक मध्ये आपल्याला जायचं आहे. इथे आपण पाहतोय ही गल्ली, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या गल्लीमधून सरळ पुढे जायचं आहे. गल्लीमधून सरळ आपल्याला पुढे यायचं आहे. इथे आपल्याला दिसतंय कीर्तिकर लाईट कंपनी, लक्ष्मी पूजा अगरबत्ती कॉर्नर असं इथे शॉप दिसतंय. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे या शॉपमध्ये. इथे हे बाप्पा मोरया म्हणून शॉप आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. बाप्पा मोरया स्टोअरमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि यावर्षी प्रत्येक वर्षी आतुरता असते की बाप्पा मोरया स्टोअरमध्ये काय नवीन मुखवटे आलेत, काय नवीन साड्या आलेत. तर या बघा, यावर्षी आमची सगळ्यात अप्रतिम देवी धनश्री.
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 किती सुरेख आहे.
आणि प्रत्येक पीस हँडमेड आहे, हँड पेंटेड आहे आणि प्रत्येक पीस बनवायला खूप वेळ जातो.
वाव,
आणि मेकिंगला इंडियाचे बेस्ट आर्टिस्टनी हे मेक केलेलं आहे.
खूप सुरेख आहे. हा,
ही आमची श्रीदेवी आहे. त्याच्यात ओरिजिनल हळदीचा मडवट बनवलेला आहे, चंद्रकोर डिझाईन आहे.
अच्छा, श्रीदेवी सारखं केलेलं आहे एकदम.
हो,
वाव, किती सुरेख आहे, खूपच सुरेख आहे.
ही पद्मसुंदरी देवी आहे.
पद्मसुंदरी.
हो, त्याच्यात ते ओरिजिनल त्याचं मुकुट बनवलेलं आहे, मडवटवाली आहे, डायमंड वर्क केलेलं आहे.
वाव, किती सुरेख आहे, सुंदर,
तुळजाभवानी देवी आहे.
किती सुरेख आहे. वा,
प्रयत्न शंभर टक्के केलेले आहेत ती साक्षात देवी तुमच्या घरी साकारण्याचा. जेव्हा पण आपण देवी हो, देवी जेव्हा पण आपल्या घरी येईल तर नक्की साक्षात देवीचे दर्शन तुम्हाला होतील.
हुबेहूब वाटतं. हा, म्हणजे समाधान असेल एक.
येस, एक वीरा आहे.
वाव, किती सुरेख आहे.
त्याची पेंटिंग बघा, याचं नक्षीकाम बघा, ज्वेलरी वर्क बघा, सगळं हँडमेड आहे. कुठलाही वस्तू आम्ही रेडीमेड नाही यूज करता.
अच्छा,
आमचे आर्टिस्ट लोक खूप मेहनत करून, खूप विचार करून प्रत्येक वस्तू बारीकाईनी हुबेहूब तयार करण्याचा प्रयत्न करतात.
अगदी हुबेहूब हुबेहूब या ठिकाणी साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कोल्हापूर महालक्ष्मी देवी आहे, मोर पॅटर्न मध्ये बनवलेला आहे, मोती वर्क, डायमंड वर्क बनवलेला आहे, मडवट भरलेली आहे. तसेच आमच्याकडे चार गृहासाठी कोल्हापूर पॅटर्न महालक्ष्मी साडी, frill pattern, Puneri pattern महाराणी साडी आहे, पेशवाई डिझाईन मध्ये आहे.
काय प्राइस रेंज चालू होतात ही वस्त्रांची?
याची दीडशे रुपयेपासून सातशे आठशे रुपयेपर्यंत आहे. जशी साईज आहे तशी प्राइस आहे,
साईज आणि त्याचं डिझाईन प्रमाणे त्याची प्राइस रेंज बदलत जाते.
प्राइस आहे. आपल्याला होलसेलमध्ये पाहिजे असेल तरी आमच्याकडे बल्कमध्ये पण अवेलेबल आहे.
अच्छा, होलसेल आणि रिटेल. मग होलसेल आणि रिटेलचा भाव वेगवेगळा असेल, हो ना?
रिटेल दोन्ही आहे. हो, होलसेलमध्ये आपल्याला कमीत कमी दहा हजार रुपयाची पर्चेसिंग करावी लागेल. तसंच आमच्याकडे स्मॉल साईजमध्ये पण अवेलेबल आहेत,
मग याची प्राइस रेंज काय चालू होते?
थ्री हंड्रेडपासून नाईन हंड्रेडपर्यंत, नाईन हंड्रेडपर्यंत, नाईन हंड्रेडपासून साडेचार पाच हजार रुपयेपर्यंत आहे.
थ्री हंड्रेड पासून चालू होते. आणि आता आपण जे आधी बघितले त्याची प्राइस रेंज?
ते सगळे यावर्षी बेस्ट सेलर आहे.
ओके,
ते एकवीसशे पन्नास रुपये किंमत आहे. हे सजवलेला मुकुट आहे, हे एकवीसशे पन्नास रुपयाची प्राइस रेंज आहे.
मग हे दागिने पण आपल्याकडे आहेत का?
हा दागिने तुम्हाला मिळतील, वेगवेगळे ऑप्शन्स मिळतील.
अच्छा, वेगवेगळे ऑप्शन्स. असं अगदी सजवून ठेवलेला सुद्धा आपल्याला मुखवटा, म्हणजे पूर्णपणे कलश मांडलेला सुद्धा पाहायला मिळेल. खूप सुरेख आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपमध्ये आपल्याला मुखवटे मिळतील.
करवीर निवासिनी,
वाव, खूप छान आहे. सुंदर असे मुखवटे या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या साईज मध्ये आणि अगदी तीनशे रुपयापासून प्राइस रेंज चालू होते.
पद्मलक्ष्मी मुखवटा आहे,
सुरेख.
मोठी साईज आहे, छोटी साईज.
ही मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे.
माऊली, माऊली,
कोणता? माऊली.
आई माऊली मुखवटा आहे.
खूप वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत.
हो, कॉपर गोल्ड फिनिशमध्ये बनवलेला आहे.
सुरेख, किती छान आहे. वाव,
हे माऊली.
माऊली मुखवटे किती हुबेहूब आणि बोलके मुखवटे आहेत.
हां,
असं वाटतं आपल्याशी बोलते.
ही आहे देवी आईची बॉडी आमची, कपड्यामध्ये आहे. त्याची प्राइस आहे सतराशे पन्नास.
पूर्ण कपड्यामध्येच आहे.
हो हो, कपड्यामध्ये आहे.
आणि ते वरती कलश आहे का?
त्याच्यामध्ये कलश आहे.
बघू, दाखव ना असा कलश.
हे बघा, त्याच्या आतमध्ये कलश आहे.
अच्छा, पूर्ण रेडी आहे बॉडी, फक्त त्याला मुखवटा लावायचा आहे, नारळ ठेवून मुखवटा लावायचा आहे.
हो हो, मुखवटा. हो हो. हे याच्यामध्ये साईज पण तुम्हाला भेटेल, कलर पण भेटू शकते, जसे पाहिजे तसे वेगवेगळे.
अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत आणि कलर पण आहेत.
हो हो, साईज पण भेटेल, कलर पण भेटेल. हो.
मग साईज छोटी असेल तर प्राइस पण त्याची कमी असणार ना?
हो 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 हो, साईज नुसार प्रा प्राइस आहे त्याची.
प्राइस सुद्धा कमी असणार आहे. प्राइस रेंज चेंज होते.
हो हो.
तुम्ही आमच्या स्टोर्सला व्हिजिट करा, थोडा टाईम घेऊन या. आमचा स्टोर दादर कबूतरखानापासून फक्त दोन मिनिटापासून, स्टेशनपासून दोन मिनिटापासून जवळ आहे. अ, तुम्ही अ, दादर कबूतरखान्याला आलात तर तिसरी गली कोणाला पण विचारा, किर्तिकर मार्केट तिसरी गली, बाप्पा मोरया स्टोर्स.
आणि शगुन हॉटेलच्या इथून आपण आलो तर
सगुण हॉटेलच्या समोर आपण आलो तर तिकडे थोडासा आपण एक अ, शंभर मीटर पुढे आलो तर ओमकार हॉटेल आहे, त्याच्या बरोबर ऑपोजिट आतमध्ये ती, अ, पहिली गलीमध्ये शिरा आणि दहा दुकान सोडून जस्ट राईटला बाप्पा मोरया स्टोर.
हा
आणि आमचा contact नंबर आहे eight one zero four eight four nine nine seven eight. तुम्ही याच्यावर मेसेज करू शकता किंवा तुम्हाला हे सगळे कलेक्शन आमच्या वेबसाईटवरही मिळू शकेल. तुम्ही ऑनलाईन व्हिजिट करू शकता बाप्पा मोरया स्टोर्स डॉट कॉम. तिकडेही तुम्ही परचेस घरी बसून करू शकता आणि तुम्हाला कुरिअर सेवाही अवेलेबल आहे.
करू शकता. Thank you. तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. मुखवटे, देवीची वस्त्र खरेदी करण्यासाठी आपण शॉपला व्हिजिट करू शकता, पण त्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करून तिथेही आपण हे सगळं कलेक्शन पाहू शकता, ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.